प्रधानमंत्री मोदी येतात, मुख्यमंत्री येतात, स्वतः अजितदादा येऊन माझ्या नादी लागू नका असा धमकी वजा इशारा देऊन जातात. हे सगळं घडतंय शरद पवार गटाकडून तुतारीचे उमेदवार असलेल्या Nilesh Lanke यांच्यासोबत. अहमदनगरच्या लोकसभेच्या राजकारणात सध्या प्रस्थापित विरुद्ध सामान्य म्हणजेच विखे पाटील विरुद्ध Nilesh Lanke अशी कडवी फाईट आहे. पण लंकेंसारख्या पहिल्याच टर्ममधील साध्यासुध्या आमदारानं मात्र विखे पाटलांना आणि भाजपला चांगलाच घाम फोडलाय. नगरमध्ये अगदी मोगपणे कुणाला मत करणार असं विचारलं तर पाच पैकी चार जण तुतारी असं बिनधास्त सांगतायत. नगरच्या राजकारणात सर्वसामान्य घरातून आलेला लंके फॅक्टर विखे पाटलांना निवडणुकीत पाणी पाजू शकतो असाच काहीसा अंदाज नगरच्या स्थानिक पत्रकारांना आहे. लोकसभेच्या उमेदवारीसाठी हातातील घड्याळ सैल सोडून शरद पवारांची तुतारी हाती घेतलेल्या Nilesh Lanke हे नगरच्या राजकारणासाठी वादळ का बनू शकतात? भल्या भल्या प्रस्थापितांना पाणी पाजून शरद पवारांची तुतारी नगरमध्ये वाजण्याचे चान्सेस किती आहेत हेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नगरमध्ये प्रस्थापित विरुद्ध सामान्य, विखे पाटील विरुद्ध लंके, कमळ विरुद्ध तुतारी अशी साधी सरळ लढत होते. सध्या हे तरी क्लिअर आहे. भाजपनं जागा वाटपात पुन्हा एकदा Sujay Vikhe Patil यांचं तिकीट रिपीट केलंय, पण विखेंच्या विरोधात कोण याचा सस्पेन्स मात्र कायम होता. अशात राष्ट्रवादीच्या फुटीच्या वेळेस अजित पवार गटात गेलेल्या Nilesh Lanke उमेदवारीसाठी हातपाय मारत होते, पण महायुतीत ही जागा भाजपला सुटल्याने लंकेंनी पवारांची तुतारी हाती घेतली आणि उमेदवारी मिळवली. पण तेव्हाच नगरच्या निवडणुकीला रंगत येणार यावर शिक्कामोर्तब झालं. खरं तर नगरमधील विखे पाटील हे फार मोठे प्रस्थ, राधाकृष्ण विखे पाटील आणि पुढे हाच सहकाराचा आणि राजकारणाचा वारसा Sujay Vikhe Patil पुढे चालवतायत. मूळ काँग्रेसी विचारांचा असणारा विखेंनी दोन हजार एकोणीसच्या आधी कमळ हातात घेतलं आणि भाजपच्या मदतीनं आपल्या मुलाला खासदार केलं. राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप यांना त्यांनी मोठ्या लीडनं आसमान दाखवलं होतं. पण आता नगरच्या राजकारणाचे आणि राष्ट्रवादीच्या पक्षाचे डायनामिक्स बदललेले आहेत. विखे पाटील यंदाही आरामात खासदार होतील असं चित्र असताना निलेश लंकेंमुळे या सगळ्या शक्यतांना खीळ बसली आहे. मागच्या दहा दिवसातील राजकारण पाहता नगरमध्ये तुतारीच वाजेल असं चित्र तयार झालंय. पण सुजय विखेंच्या विरोधात राजकारण जाण्यासाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत आणि यातली पहिली गोष्ट म्हणजे पक्षांतर्गत विरोधक. विखे पाटील पितापुत्रांनी भाजपात प्रवेश केल्यापासूनच जिल्हा भाजपमधील अस्वस्थता वाढली होती. विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचं तिकीट कापून नव्या नवख्या सुजय विखे पाटलांना उमेदवारी दिल्यानं भाजपचे पदाधिकारी नाराज झाले होते. पण पक्षादेश पाळून त्यांनी विखेंना निवडून आणलं. यानंतर मात्र विखे पाटलांचा एक कलमी कार्यक्रम सुरू झाला असा आरोप भाजपच्या नेत्यांकडून होऊ लागलाय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला मात्र भाजपकडून उभे असणारे Ram Shinde, स्नेहलता कोल्हे, शिवाजी कर्डिले, मधुकरराव पिचड आणि बाळासाहेब मुरकुटे या दिग्गज आणि प्रस्थापितांना पराभवाचा धक्का बसला. पण या सगळ्याला विखे पाटीलच कारणीभूत असल्याचा आरोप या माजी आमदारांनी केलाय. Ram Shinde आणि विवेक कोल्हे यांनी तर विखे पाटील जिल्ह्यात भाजप संपवण्याचं काम करतायत अशा तक्रारी दिल्लीकडे केल्या होत्या. थोडक्यात काय, जिल्ह्यातील सर्वच भाजप नेते सध्या विखे पाटलांच्या विरोधात आहेत.
दाखवण्यासाठी जरी ते विखे पाटलांच्या सोबत असले तरी आतल्या गोटातून मदतीचा हात ते निलेश लंकेंना देण्याचे चान्सेस जास्त आहेत. आपली स्वतःची यंत्रणा मजबूत असली तरी वाड्या वस्त्यांवर पोहोचलेली या स्थानिक नेत्यांच्या यंत्रणा या कमळासाठी कमी आणि तुतारीसाठी जास्त काम करतील असं बोललं जात आहे. विखेंच्या विरोधात जाणारी दुसरी गोष्ट म्हणजे प्रस्थापित विरुद्ध सामान्य हे नरेटिव्ह. नगरची निवडणूक प्रस्थापित विरुद्ध सामान्य असे असं नरेटिव्ह सेट करण्यात निलेश लंकेंना यश आलंय. पारनेरमध्ये आमदारकीची पहिली टर्म असताना कोरोनाच्या काळात त्यांनी केलेल्या कामांमुळे लंके हे नाव राज्यात सर्वदूर पसरलं. नगरच्या ग्रामीण भागात तर Nilesh Lanke या नावाची वेगळीच क्रेज आहे. लोकांच्यात मिसळून साधेपणानं काम करण्याची त्यांची स्टाईल ही मतदारांना कनेक्ट करत असते. नगरचं राजकारण हे नेहमीच प्रस्थापित घराण्याचं राहिले. याच घराण्यातून नगरला खासदार मिळाले, पण पहिल्यांदाच नगरच्या निवडणुकीला सामान्य घरातून असलेले नेतृत्व मिळालंय असा सुरू असणारा शरद पवार गटाचा प्रचार लंकेंना प्लस मध्ये घेऊन जाणारा ठरतोय. तिसरी गोष्ट येते ती म्हणजे पवार प्लस थोरात असं समीकरण. विखे पाटलांचे पारंपरिक विरोधक म्हणून थोरात आणि पवारांच्याकडे पाहिलं जातं. शरद पवारांनी विखेंना केलेला विरोध तर सगळ्यांनाच माहितीच आहे. त्यामुळे शरद पवारांच्या बाजूने सहानुभूतीची लाट असताना आणि विरोधात विखे पाटील असताना शरद पवार या निवडणुकीत आपली सारी ताकद लावतील. प्राजक्त तनपुरे, रोहित पवार यांनी तर नगरच्या काही भागांवर मिळवलेल्या कमांडचाही लंकेंना फायदा होताना दिसतोय. त्यात महाविकास आघाडीचे नेते नगरमध्ये एक दिलाने प्रचार करत असल्यानं तुतारी या घडीला तरी प्रत्येक घराघरात पोहोचलेली आहे. या सगळ्याचं प्रतिबिंब तेरा तारखेला तुतारीच्या बाजूने दिसेल असा अंदाजही व्यक्त केला जातोय. नगरच्या प्रचारात मात्र विकासाच्या मुद्द्यांपेक्षा गुंडाराज जास्त चालण्याची सध्या चर्चा आहे. या सगळ्या प्रकाराला लंके आणि विखे जबाबदार असल्यानं एकमेकांच्याकडे बोट दाखवत असले तरी स्टँडिंग खासदार असल्यानं याचा मेजर लॉस विखेंना बसू शकतो. अजितदादांनी विखेंसाठी प्रचार सभा घेऊन त्या सभेत निलेश लंकेंना दमदाटी केल्याची भाषा ही सुजय विखेंच्या विरोधात बुमरँग होऊ शकते. थोडक्यात काय, नगरमध्ये कागदावरची आणि ग्राउंडवरची ही दोन्ही समीकरणं तुतारीसाठी पूरक आहेत. बॉटम लाईन काय, तर लंकेंनी सामान्य विरुद्ध प्रस्थापित असं सेट केलेलं नरेटिव्ह, भाजपच्या स्थानिक नेत्यांनी विखे पाटलांच्या विरोधात पुकारलेला एल्गार, थोरात पवार जोडगोळी आणि तुतारीच्या बाजूने असणारी सहानुभूतीची लाट, हे सगळं निलेश लंकेंना दिल्लीपर्यंत घेऊन जाण्यासाठी पुरेसं दिसतंय. त्यामुळे लंके म्हणतायत तसं माझा गुलाल फिक्स आहे हा प्रत्येक शब्द न शब्द नगरच्या राजकारणात खरा ठरतो का, याचं उत्तर चार जूनला समजणार आहे. बाकी नगरमध्ये विखेंना धक्का बसून यंदा तुतारी वाजणार का? तुमचं याहून काही वेगळं मत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.